नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मिस 125 वर्षापासून कार्यरत असलेले वाघ शिल्पकार हे ब्रँड नाव आहे, जे 4 पिढ्यांचं प्रतिनिधित्व करणारे शिल्पकार आहेत, जे जागतिक स्तरावर द्वेषपूर्ण पोरहेट शिल्पे तयार करण्यात माहीर आहेत. एक पिढीचे महान मास्टर शिल्पकार लेट मिस्टर VA वीराय करण वाघ सन 1901 ब्रिटिश डिग्निटच्या I बस्टपासून तयार केलेले नेते आणि स्वातंत्र्य लढ्याचे वीर त्यांचे उत्तराधिकारी. उदाहरणार्थ ब्रह्मेश वाघ the second जनरेशनचे शिल्पकार यांनी आपल्या देशासाठी आणि परदेशात सावरल राष्ट्रीय स्मारके बनवले आहेत. श्री वीरे वाघ यांच्यासाठी 3 पिढीचे शिल्पकार यांनी जागतिक स्तरावर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्मारके तयार केली आहेत. उद्घाटन समारंभात मान्यवरांनी या शिल्पाकृतीचं जीवन जसेच्या तसं आणि मर्कपर्यंत उद्धार काढलंय. अनेक ग्राहक आणि मान्यवरांनी दिलेले अनेक सन्मान पुरस्कार आणि प्रशंसापत्रे ही प्रतिष्ठित मनाची बाब आहे. त्यांचे उत्तराधिकारी 4 पिढीचे चैतन्य वाघ हे अद्ययावत तंत्रज्ञान, विपणन साधने आणि तंत्र प्रक्रियेसाठी आणि शिल्पांच्या डिस्प्लेसाठी वापरून समन्वय साधत असतात. विनय वाघ यांनी साकारलेले आदरणीय रतन टाटा मॅकी यांचे सध्याचे शिल्प हे शिल्पकलेतील 45 वर्षाचा अनुभव, 30 वर्षाचे संशोधन, अत्याधुनिक तंत्रज्ञान इत्यादीचं फलित आहे. सध्याचे स्मारक शिल्प आणि शिल्पकारांकडून 1400 कोटींना समर्पित केलं जात आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.